हातकणंगले तालुक्यातील तिळवणीचे सरपंच आणि ग्रामसेविकेनं घर गड्याच्या नावावर केलंय. याबद्दलची तक्रार जिल्हा परिषदेकडे करण्यात आली आहे. संबंधित ग्रामसेविकेला निलंबित करावं आणि तिळवणी ग्रामपंचायत बरखास्त करावी अशी मागणी करण्यात आली आहे. हातकणंगले तालुक्यातील तिळवणीचे सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांनी सुनील गायकवाड यांच्या वडिलांच्या नावावर असणाऱ्या साडेसातशे चौरस फुटाचा भूखंड आपल्या घरगड्याच्या नावावर परस्पर केलाय. या प्रकरणी सुनील गायकवाड यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे तक्रार केली आहे, पण त्यांनी यामध्ये लक्ष घातलेलं नाही. त्यामुळे गायकवाड यांनी पुणे विभागीय आयुक्तांकडे याबद्दलची तक्रार केली आहे. गायकवाड यांच्या वडिलांना शासनाकडून हा भूखंड मिळाला होता, त्यामुळे या प्लॉटच्या हस्तांतराला बंदी आहे. या प्रकरणात सरपंच, ग्रामसेविका आणि ग्रामपंचायतीचे काही सदस्य सहभागी असल्याचा आरोप गायकवाड यांनी केलाय. शासकीय भूखंड परस्पर बेकायदेशीररित्या घरगड्याच्या नावावर करणाऱ्या ग्रामसेविकेला निलंबित करावं, तसंच सरपंचांसह ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना बरखास्त करावं अशी मागणी गायकवाड यांनी केली आहे.